काही माहिती पेपर नोटीस नंतर. पेपर नोटीस नंतर म्हणजेच पेपर नोटीसचाच भाग सांगतोय, थांबा जरा, गडबड करू नका. शक्तीपीठ विशेष भूसंपादन प्रक्रिया चालू आहे का? भूसंपादन म्हणजे नेमकं असं समजू नका की बाबा जी काय आहे आणि झालंय आणि चला आले खात्यावरती पैसे आणि झालं भूसंपादन, असं नसतं. ज्यावेळेस आपण आपली जमीन विक्रीला काढतो किंवा समोरच्याची आपल्याला घ्यायची असते तर त्याची एक प्रोसिजर असते की आपल्याला पहिल्यांदा तिथं माहिती पडतं की बाबा समोरच्याची विकायची का नाही किंवा आपली विकायची की का नाही हे समोरच्याला माहिती करवून द्यावं लागतं. मग त्यावेळेस मध्यस्थी असतात. मग तिथून पुढं एकमेकांचे जे काही मागणं आहे ते एकमेकांना हेतू परस्पर सांगितलं जातं. मग तिथून पुढं बैठक होते. मग बैठकीनंतर एक ठोस रक्कम असते समाधानाची, ज्याच्यावरती सगळे एकमत होतात आणि तिथून पुढं मग तो व्यवहार जाऊन तुम्ही दुय्यम निबंधक कार्यालयात खतवता. काही वेळेस आपण ते सगळ्या गटधारकांना नोटीस देऊन मोजणी करून घेतो आणि मग समजा सगळं ते नकाशे वगैरे बनवून सगळं सर्च रिपोर्ट वगैरे पेपर नोटीस वगैरे करून मग असा व्यवहार खतवला जातो. तर ही वेळखाऊ प्रक्रिया असते. तसंच इथं सांगतोय मी की सगळ्यात पहिल्यांदा काय केलं जातं की सर्वसामान्यांच्या दृष्टीने समजा बाधित किंवा लाभार्थी जे आहेत, पाटील साहेब डिलीट करू नका, राहून द्या, काही विषय नाही, असं काय तिथं मेसेजला काय. तर याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे की राजपत्राद्वारे पहिल्यांदा कारवाई इनिशिएट केली जाते. मग राजपत्र म्हणजे काय की जसं सांगितलं की स्थानिक जे काही प्रसिद्ध आवृत्त्या आहेत तर अशा त्या वृत्तपत्रांमध्ये सदरील योजनेबद्दल माहिती दिली जाते. मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय येतं तर गट नंबर येतात. गट नंबर म्हणजे कसं की आज स्टेटस कोणाला दिसला असेल तर बघून घ्या, थोड्याफार फरकाचं टाकलेलं आहे लातूर जिल्ह्यातलं. तर त्याच्यामध्ये कसं असतं की गाव आणि एकूण गटाप्रमाणे क्षेत्र येतं. मग ही झाली पहिली प्रक्रिया. मग आता ह्यातली कोणा कुठल्या जिल्ह्याची झालेली आहे तर ज्यांचं कोणाचं स्थानिक वृत्तपत्रांमध्ये असं राजपत्र आलेलं आहे त्यांनी आपला जिल्हा आणि गाव लिहावं. मग कोण कोण असेल तर आता वसमत तालुका परभणी जिल्हा असेल, नांदेडचा अर्धापूर किंवा जे काही तालुके आहेत ते बघून घ्या. खाली लगोलग सोलापूरचे काही तालुके असतील, त्याच्या पुढं सांगलीचे काही तालुके असतील आणि कोल्हापूरचा पट्टण कोडोली वगैरे ते बघा, हातकणंगले का इचलकरंजी तालुके असतील. लक्षात आलं का? मग राहतंय काय सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, बीड, हिंगोली, यवतमाळ आणि वर्धा. मग आता कसं समजायचं की बाबा 5 जिल्ह्यातली झालेली आहे. आता कोण म्हणतंय कोल्हापूरचं राजपत्र कॅन्सल झालेलं आहे, बरोबर आहे का? तर झालं नाही झालं ते तिथल्या स्थानिकांनी त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. झालं असेल तरी देखील त्याचा पुरावा, नसेल झालं तर मग काही विषयच नाही, तर ते आपल्या संग्रही ठेवायचं आहे. मग आता 7 जिल्ह्यामध्ये काय, तर बाबा सिंधुदुर्गमध्ये काय हालचाल आहे, तर सिंधुदुर्गमध्ये काय हालचाल आहे तर एक संकेतस्थळावरती गट नंबर वगळता तिकडची माहिती यायला काही तात्पर्य नाही आहे. मग तिथून पुढं आलो आपण कुठला धाराशिव जिल्हा, तर धाराशिव जिल्ह्याची मध्ये एक छोटीशी KMZ टाकली होती कोणीतरी आणि त्याच पहिल्याच ह्याच्यावरती थोड्याफार फरकाने राजपत्राच्या ह्यानी ती गृहीत मानू. मग दुसरं काय तर पुढं लातूर, तर लातूरचं आता जे राजपत्र अपलोड झालेलं आहे त्याच्यातच थोडंफार बदल करून लगोलग जे काही नवीन असेल तर ते राजपत्र व्हायरल झाल्याचं ऐकिवात आहे. मग काय आहे, कुठं आहे, कसं आहे ते प्रत्येकाने आपल्या स्थानिक पातळीवरती पाहायचं आहे. आरवच्या करामती, सांगोला तालुका म्हणतोय, गटातील सर्वांची सहमती लागेल का खरेदी असताना? सगळ्यांची सहमतीचं काहीच कारण नाही. एक मिनिट, गडबड नका करू, एकदम जंप नका करू, शांततेने. सर शेगाव ते अहो 100 दिवसाच्या टार्गेटमध्ये येतो का?